अगदी गळा दाबला तरी नाही देणार, खरंच बोलणार. मूल्य नावाची गोष्ट ही माणसाला असं कमिटेड बनवतात. शिक्षणाने माणसाला कमिटेड बनवलं पाहिजे की मूल्यांच्या आधारे जगण्याचं एक विचार जे शिक्षण देतं ते शिक्षण. आणि मग असं शिक्षण जे जे देश देतात त्या देशाची समाजव्यवस्था खूपच प्रगल्भ असते. प्रगल्भ म्हणजे किती, शिस्त म्हणजे किती. तुम्ही मुंबईला गेलेला असाल, लोकल पाहिले ना बऱ्याच लोकांनी, मुंबईची लोकल प्रचंड गर्दी असते. जपानमध्ये पण प्रचंड गर्दी असते लोकलला, मेट्रोला. पण जपानमध्ये चढणारे लोक डाव्या बाजूला उभे, उतरणारे उजव्या बाजूनेच उतरतात. असं ढकलाढकली नसते, गर्दी नाही होत. आणि गर्दी तर इतकी की जपानच्या रेल्वे स्टेशनवर प्रत्येक डब्याच्या पुढे गार्ड असतो, तो असा ढकलून माणसं बसवतो, दार लावतो आणि मग ग्रीन सिग्नल येतो. जपानमध्ये लोकसंख्या तशी कमी आहे, पण साधनं कमी असल्यामुळे लोकलला गर्दी. ह्याच्या विरुद्ध तुम्ही सिंगापूरला जा, सिंगापूरला लोकसंख्या नियंत्रण इतकं केलं आहे त्यांनी की कोणत्याही मेट्रोमध्ये तुम्हाला गर्दी दिसणार नाही. मी तर सिंगापूरला अनेक वेळा गेलेलो आहे. जगातला सुंदर देश कोणता असं जर मला विचारलं तर तो सिंगापूर आहे. अत्यंत शिस्तबद्ध. त्या देशामध्ये एक गोड्या पाण्याचा थेंब नाही. शेजारच्या मलेशियामधून पिण्याचं पाणी आणतात, पण बिसलरी विकायला बंदी. देशाने आश्वासन दिलंय सगळ्या नागरिकांना, आमचं पाणी शुद्ध आहे, बिसलरी विकायची नाही. आपण असं का करत नाही की बिसलरी विकायला बंदी, कारण पाणी आमचं शुद्ध असेल, आपल्याला खात्री आहे आपलं पाणी शुद्ध नाही, म्हणून बिसलरी विकायला परवानगी. असे कितीतरी प्रश्न जगाने मूलभूतरित्या सोडवले. जपानमध्ये तुम्हाला पोलीसच दिसणार नाही, सगळे नागरिक शिस्तीनं राहतात, शिस्त मोडतच नाही. सिंगापूरमध्ये शिस्त प्रचंड, पोलीस चार असतात, एक कधी असत नाही. आणि पोलिसांचा दरारा एवढा, धाक एवढा की काय मजा, स्वप्नात पण तुम्ही नियम मोडू शकत नाही, कारण तिथे पंतप्रधानाला पण फाशी होते. जगात शिक्षणाने असं एक समाज निर्माण केलेला आहे. तुम्ही युरोपमध्ये गेलात, नुसतं ग्रॅज्युएट झाल्यावर डिग्री नाही मिळत. एक देश पाहायचा कुठला तरी जगातला, मग तुम्हाला डिग्री. सिंगापूरमध्ये.